भगवंताचा दास व्हावा ना तर सगळं गर्वरहित असावा, द्वैतरहित असावा, भेदरहित असावा, कल्पना नसावा, संशय नसावा. एका जनार्दनी संशय सांडूनी दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. हा, म्हणून जर तसं जर वागलं तर नाथ महाराज म्हणते कोटी कोटी यज्ञे नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. इथं संशय नाही घ्यावा, पण एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयाची होय हरिरूप तर परमार्थावर भरवसा. निश्चयाने म्हणा देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. असं हे जे सांगितलं तर हे याच्यावर विश्वास व्हावा, दृढ विश्वास धरावा. ग्रंथ वाचायचं कशाने? चिंतने चिंतने तद्रुपटा. हा, चिंतन जर केलं तर भागवतामध्ये नाथ महाराजांनी सांगितलं, भिंगरुटी किती ते धरी, कोंडी भीती माजिले घरी, ते मरण भये ध्यान करी, निरंतरी भ्रमरीचे, तेने तीव्र ध्यासे ते किती, होऊन ठाके भिंगुरटी, गगनाकडे उठा उठी, प्रत्यक्ष दृष्टी देखिजे. मग ते तर जीवनच आहे, आळी असते आळी. नाथ महाराजांनी उदाहरण सांगितलं, भिंगुरटी म्हणजे कुंभारीन माशी म्हणतो आपली आपण तिला, तिला शास्त्रात भिंगुरटी म्हणते. ती आळईला धरती, बारीक आळई राहते हिरवीगार. आम्ही स्वतः ते ओवी वाचायचे ना अनुभव पाहायचा. कुंभारणीचे घर फोडले आम्ही लहानपणी, खरंच असन का नाथ महाराजाचं, असे होतो तर आम्ही बी विचित्र. मग मग ती कुंभारीन माशी काय करायची, त्या आळीला धरायची आणि भीतीमध्ये भीतीला घर करीत असती ती, त्या घरामध्ये कोंडायचं. मग तिला ती काय खात नव्हती, ती त्या जायचं आणि ती कुंभारीन माशी इकडून तिकडून फिरून येऊन त्या घरात जायचं आणि त्या आळीला काय करायचं, टोचा मारायचं. मग त्याने तीव्र ध्याचे ते किती कोणाचे त्या ब्रह्मरीचं ध्यान करीत होती. कशामुळं? येईन काय नो मला खाईन काय नो, येईन काय नो मला खाईन काय नो. हा, अशा त्या जड जीवाचा तेने तीव्र ध्याचे ते किती होऊन ठाके भिंगुरती, मग असं नाथ महाराजाच्या ओव्या त्या वाचायच्या आणि प्रत्यक्ष अनुभव पाहायचे मी. म्हणजे नाथ महाराजाला म्हणजे अज्ञानपणाच्या काळात काळ म्हणायचं मन नाथ महाराजाला काय कळत होतं आणि त्या आळईची कशी काय भिंगूर. आम्ही घरं फोडून पाहिले त्यावेळेस पाप पुण्याचा विचार केला नाही, पण खरंच आहे का म्हणून ती आळई स्वतः कुंभारीन माशी होत होती. मग तसं आपण सुद्धा भगवंताचे चिंतन केलं तर चिंतने चिंतने तद्रुपता. मग देव पावयाशी गेलो, माझा मीच देव होऊन ठेलो. मग त्या देवाचं चिंतन केलं नाही नाही तो भगवान परमात्मा ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणतात तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू. पण चिंतन नाही केलं की भ्रांताशी कामू विषयावरी. हा, म्हणून ते सगळे विषय बंद करा आणि हरिनामाचं चिंतन करा आणि ते गुरुकुल चिंतन रामकृष्ण हरी भेटलं पाहिजे. वाल्या कोळ्याला नारद स्वामींनी राम राम मंत्राचा उपदेश दिला. आता मला तेवढं चरित्र सांगता सांगायचं नाही, तुम्ही विचारतात म्हणून मी सांगते. हा, तर त्याला जेव्हा कडक वैराग्य झालं, अनुताप झाला, पश्चातापेन शुद्धता, वाल्या कोळ्याला पश्चाताप झाला की खरंच कोणी कोणाचं नाही, बायका पोरांना विचारल्यावर मग नारद स्वामींनी राम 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 म्हणायचा मंत्र दिला की तो राम काय करू, तर राम म्हणे महाराज माझा उद्धार कशाने होईन, आता काय करू, सगळा फुकट आयुष्य गेलं. अनुतापाने तप्त झाला आणि नारद स्वामींनी राम मंत्र दिला. पण वाच्याला वळण लागलं होतं, धारा मारा धारा मारा. तर रामकृष्ण अनुताप होता पोटामध्ये, मारा माराचं रामप्रभूंनी रामा रामा धरलं. कशामुळं? पश्चातापेन शुद्धता, पश्चातापाने उलट अक्षराचं तर केले रामायण रामाआधी. साठ हजार वर्षांनी प्रभू रामचंद्र अवतार धारण करणार होते, पण बोलीला वाल्मिक तैशाची करीना. हा, म्हणून रामप्रभूंनी रामप्रभूचं जे चरित्र लिहिलं वाल्या कोळ्याने, तर त्या ठिकाणी असणारं तसं रामाला वागावं लागलं, तसं रामाला चालावं लागलं. नाही तर धनुष्य उरावर लवच चालता ठेपेच रावण मारून टाकला असता, पण बोलीला वाल्मिक तैसे ती करीना. हा, म्हणून प- मुख्य काय पाहिजे? अनुताप पाहिजे. चिंतनाच्या टायमाला एकाग्रता पाहिजे. माझा मला अनुभव आहे, लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं, ताल नाही, सोर नाही, काही नाही, पण भगवंताने माझ्याकडून सगळं करून घेतलं आणि आज संसार सुफळ झाला गे माये. हा, आज माझा परमार्थ असा निर्विघ्नपणे भगवंताने पार पाडला.